डाऊन.
या या, दमान या बाबा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर को सलामी देंगे, सलामी दो. डाऊन.
जय भीम, नमो बुद्धाय. आज 14 एप्रिल 2025 लातूर येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मराठवाडा छत्रपती संभाजीनगर विभागाचे शिक्षक आमदार विक्रमजी बाप्पा काळेसाहेब यांनी भारतीय संविधानाचे शिल्पकार बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आज अभिवादन केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव ॲडव्होकेट व्यंकटरावजी बेदरे साहेब, प्राध्यापक अंकुशजी नाडे सर, गंगाधरजी आरडले सर, इब्राहिमभाई सय्यद, नवनाथजी आलटे, विशालजी आवडे, लालाजी सुरवसे, प्राध्यापक आनंदजी लांडगे, सुरेखाताई पाटील, शहराध्यक्षा सूर्यवंशी मॅडम, ज्योतिताई तेलंग्या मॅडम, आडे मॅडम, तसेच राष्ट्रवादी शिक्षक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष मदनजी धुमाळ सर, ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष रामजी व्यंजने, जिल्हा सचिव दयानंदजी कांबळे, आप्पारावजी शिंदे, नरसिंग पाटील, बाबासाहेबजी भिसे, राजकुमार जाधव, राजकुमार मगर, काझिम कादरी, तसेच कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष सुभाषजी मस्के, नरसिंहजी घोडके, राजकुमारजी गुंजरगे, विशालजी जोगदंड, प्रसिद्धी प्रमुख बळीराम भोगे, तसेच सर्व भीमसैनिक यावेळी उपस्थित होते. कास्ट्राईब शिक्षक संघटना व संजीवनी ब्लड बँक यांच्या वतीने घेण्यात येणाऱ्या रक्तदान शिबिरास शिक्षक आमदार विक्रमजी बाप्पा काळेसाहेब यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच जिल्हाध्यक्ष सुभाषजी मस्के सर यांचे अभिनंदनही केले. यावेळी शिक्षक आमदार विक्रमजी बाप्पा काळे सर यांनी भीम जयंतीनिमित्त खिचडी वाटप स्टॉल तसेच पानपोई यांनाही भेटी दिल्या. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ज्ञानाच्या या अथांग सागरास Dnyanyog चॅनलच्या वतीने कोटी कोटी प्रणाम, विनम्र अभिवादन. जय भीम, नमो बुद्धाय.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम! भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम!
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
व्हिडिओ घेतो. हो हो.